कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात असणाऱ्या ईव्हीएमच्या स्ट्रॉंग रूम परिसराची मंगळवारी सायंकाळी पोलीस अधीक्षकांनी पाहणी केली आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार स्ट्रॉंग रूमच्या परिसरातील सुरक्षेची पाहणी करत माहिती जाणून घेतली आहे. या परिसरात सीसीटीव्ही कॅमेऱ्यांसह चोवीस तास पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहे. मंगळवारी सायंकाळी अचानक पोलीस अधीक्षकांनी या भागाची पाहणी करत सुरक्षेचा आढावा घेतला आहे. काही महिन्यांपूर्वी नगावबारी येथील धान्य गोडाऊनमध्ये झालेल्या ईव्हीएमच्या तोडफोडीच्या घटनेनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने तेथील ईव्हीएम मशीन स्थलांतर करून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये व शासकीय तंत्रनिकेतन येथे ठेवले आहे. त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांसह चोवीस तास पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आला आहे. याचा आढावा मंगळवारी सायंकाळी रिपीट याचा आढावा मंगळवारी सायंकाळी पोलीस अधीक्षकांनी घेतला आहे. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी आदी उपस्थित होते.
हमारा जो ईवीएम स्ट्रॉन्ग रूम्स है, तो एक शासकीय तंत्र निकेतन एंड ये जो कॉटन मार्केट का है, तो दोनों का हमने एसपी सर के साथ ये चेक किया है. यहाँ पे गार्ड्स अवेलेबिलिटी है क्या, सीसीटीवी लगा है क्या, जो इलेक्शन कमीशन ने दिए दिए सूचना प्रमाणे जो स्ट्रॉन्ग रूम्स है क्या, ऐसा हमने एक चेक किया है. तो उसके बाद हमारा जॉइंट विजिट भी होंगे. तो जैसे स्ट्रॉन्ग रूम्स हमारा स्ट्रॉन्ग होना है, इसलिए ये कंटिन्यूस विजिट्स हमारा होते रहते हैं. उसमें एक आज का विजिट है. Thank you, धन्यवाद.